होती. तर बघा, आज आम्ही म्हणजे दिवसापूर्वी गावाकडे आली आणि आता आली मामाच्या गावाला, कारण की मामाचं लग्न आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या मामाचं गाव कसं आहे, आम्ही दाखवते. बघा, इथं जवळूनच हायवे, म्हणजे हायवे नाही आहे पण रोड आहे जवळूनच. हे बघा किती छान वाटतं. बघा, इथून गाड्या जातात आणि इथे एकदम जवळ हिरवं हिरवं गाड आहे, जवळ घरात बघा झाडं पण आहेत. मस्त वाटतं. आणि संध्याकाळचं असं हे माझ्या मामाचं गाव आहे. तर आम्ही आलो लग्नाला. बघा, पाहुणे बसले, ते पाहुणे बसले खाली आणि इथे बच्चा पार्टी. ए सोनू, यश, हे बघा खाली मुलं बसले. असं आहे माझ्या मामाचं गाव, छोटंसं. आम्ही टेरेसवर आली आहे. म्हणजे अशा गाड्या जातात समोर. गावाकडे संध्याकाळी खूप छान वाटतं. बघा तिथं हे मका आहे बघा, जवळच शेती पण आहे. तर बऱ्याच लोकांचे काम चालू आहे. हा आणि माझ्या मामाच्या मुलाचा डीजे आहे. इथे बघा किती छान वाटतं. बघा पक्षी पण दिसत. मुलं काय करते, गेम खेळतात मोबाईल. हे यावरती बघा तुमच्या मुलांची चालू आहे मस्ती. <laughs> बघा, आणि तिथं ती छोटी तिचं डॉग आहे तिचं स्वीटी. बघा, तिचं नाव स्वीटी आहे. झोपली बघा ती. राणी महाराणी. यश, हे बघा, मोबाईल बघायचे काम चालू आहे. संध्याकाळचं खूप छान वाटते इथे. हे कसलं झाड? हे बेलाचं वाटते ना. ती मोठं झालेलं. इथे खाली माझी ताई आहे. दिसत नाही, ती कुठे गेली? हा, इथे उभी आहे. तर शेती आहे पूर्ण आजूबाजूला. मी राहते मुंबईला दादा आणि मी आली आता गावाकडे. माझ्या मामाच्या मुलीचं लग्न आहे म्हणून. इथे बघा. चला तर लाईव्ह बंद करत आहे. मी जात आहे आता खाली.